घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज.
शौर्य करिअर अकॅडमी, हडपसर, पुणे चे संचालक प्राध्यापक हरिदास भिशे सर, बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना झालेली आहे, याविषयी प्रतिक्रिया घेत आहोत.
नमस्ते. सामान्य समाजामधून सर्वसामान्यातला सर्वसामान्य व्यक्ती, गरीबातला गरीब मुलगा शिकावा आणि त्यांनी MPSC, UPSC करावे, अशा प्रकारचा काही उपक्रम या माध्यमातून सुरू झालेला आहे. बार्टी पूर्वीपासून चालू होती, परंतु आर्टी ही आता स्थापन झालेली आहे. मला विश्वास आहे, सरकारने जो काही निर्णय घेतला आहे हा समाजाच्या खूप फायद्याचा विषय आहे. आणि सर्वसामान्य मुलं, आज आपण प्रत्येक मुलाला पाहतो की आर्थिक परिस्थिती नसते, त्यामुळे त्या मुलाला शिकता येत नाही आणि मग शिकता येत नाही त्यामुळं MPSC सारख्या विषयापासून किंवा UPSC सारख्या विषयाकडून तो मुलगा वंचित राहतो. आणि मग आता जो काही निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे, या निर्णयाचा हा आर्टीच्या माध्यमातून होणार आहे. मुलांना याच्या माध्यमातून शैक्षणिक अनुदान मिळत असतं. तर याचा अर्थ काय होतो की जसं की लोक म्हणतात की चल तू शिक, मी तुझ्याशी पाठीशी आहे, असे अनेक लोक म्हणत असतात. त्या प्रकारे आर्टी आपल्याला पाठीमागे उभे राहिलेला आहे आणि आर्टीच्या माध्यमातून मुलांना शिक्षण मिळेल आणि तू शिक, मी तुला आर्थिक पुरवणी करेल, अशा प्रकारची जी काही ताकद आहे या आर्टीच्या माध्यमातून सर्वसामान्य समाजाला मिळेल, याचा मला खूप मोठा आनंद आहे. मी महाराष्ट्र सरकारचं खूप मोठं ऋण व्यक्त करतो की हा अतिशय सुंदर निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि मुलांना याच्यासाठी खूप फायदा होईल निश्चितपणे या माध्यमातून मी सांगू इच्छितो.
प्राध्यापक डॉक्टर राम आबने सर आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आपण बार्टीच्या धर्तीवर आर्टी निर्माण केल्यानंतर प्रतिक्रिया घेत आहोत. सर, काय वाटतंय तुम्हाला की तुम्ही मातंग समाजाविषयी फार अभ्यास केलेला आहे, संशोधन केलेलं आहे, तर आज जे सरकारने निर्णय घेतलेला आहे त्याविषयी आपली प्रतिक्रिया?
हा जो सरकारचा निर्णय आहे हा अतिशय स्तुत्य आहे. इतक्या दिवस मातंग समाजावर होणारा अन्याय, त्यांचे दुःख, त्यांच्या अडचणी या सगळ्यांचा अभ्यास मी स्वतः केला असल्यामुळं आणि मला त्या समाजाची अगदी जवळून मला ओळख झाल्यामुळं मातंग आयोगावर मी काम केलं आहे, सफाई कामगारावर मी आयोग केलं. मातंग समाजासाठी जो निर्णय शासनाने घेतला बार्टीच्या धर्तीवर आर्टीचा, तो अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाच्याद्वारे सरकारला मी सांगू इच्छितो, याचा जास्तीत जास्त फायदा या समाजाला व्हावा आणि आपलं जे का जे जे योग्य आपलं जे आहे धोरण आहे, त्या धोरणाची अंमलबजावणी मात्र निपक्षपातीपणे व्हावी एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काही नाही. धन्यवाद.
धन्यवाद सर. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.